दोन हजार चोवीस त्याचे पण दिवस जवळ आलेत त्याला आम्ही तेरावान आहे त्याला टीममधूनच बाहेर काढणार मला असं वाटतं सामंत कुटुंब किंवा सामंत फॅमिली ते सक्षम आहेत ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायला एका एका चांगल्या उमेदवाराला आपण आपण निवडलात आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल खरोखरच एक, खरो एक बी जे पीचा कार्यकर्ता म्हणून हे खरोखरच समाधानी आहे आमची प्रोसेस कधी थांबलेली नाही आम्ही नॉनस्टॉप पक्षाचं काम महायुतीचं काम आम्ही अनेक म्हणजे तुम्हाला अतिशोक्ती वाटू नये पण वर्ष दीड वर्षापासून आमची ही प्रोसिजर चालू आहे आणि अँटी इन्कम्बन्सीचा एवढा मोठा फायदा ह्या सीटवर होणार आहे खासदार विनायक रावताबद्दल एवढी प्रचंड नाराजी आहे आम्हाला काही न करता पण गावागावात ॲक्सेस मिळायला लागलेला आहे वर्ष दीड वर्ष झालेली आहे म्हणून जी प्रोसिजर आहे ती आपण चालूच ठेवलेली आहे त्याच्यामध्ये कुठेच खंडित झालेलं नाही येणाऱ्या काळामध्ये आता स मोठ्या जाहीर सभा होतील काही कॉर्नर सभा होतील पॅम्फलेट वाटले जातील जी काय रुटीनची काय जी काय पद्धत आहे ती शंभर टक्के येणाऱ्या काही दिवसांमध्ये पण वर्ष दीड वर्ष झालं ह्या खासदारांबद्दल जी काय नाराजी आहे त्याचा फायदा आम्हाला वर्ष दीड वर्षापासून होतो आहे कारण का दहा वर्षापासून या खासदारांनी काहीच केलेलं नाही गावागावातून बोंब आहे गावागावाला प्रचंड राग आहे आणि म्हणून त्याचा फायदा प्लस आता महायुती म्हणून जे सगळे मोठे पक्ष एकत्र आलेत केलेला मागच्या अडीच वर्षापासून विकास केंद्र सरकारचा विकास म्हणून आम्हाला खात्री आहे शंभर टक्के आम्ही विनायक राऊतांचं डिपॉझिट पण जप्त करू एवढी आम्हाला खात्री आहे कसं आहे आमचं आणि सामंत कुटुंबाचं सा नातं हे आतापासूनचं नाही आहे फार जुनं नातं आहे आणि काही जर राजीनामे कोणी दिले असतील वाईट वाटणं साहजिक आहे तर मला असं सा वाटतं सामंत कुटुंब किंवा सामंत फॅमिली ते सक्षम आहेत ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायला की इथून येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला ह्या बातम्यासुद्धा येणार नाहीत ते हँडल करतील खात्री आता वैभव नायकांकडे आता सध्या काहीच काम शिल्लक राहिलेलं नाही मी काल पण बोललो महाराष्ट्रातला सर्वात रिकाम टेकडा आमदार कोण असेल तर तो वैभव नाईक आहे पहिलं तर त्याच्या शरीराकडे बघून तो कुठल्याच मॅचचा प्लेअर वाटत नाही दोन हजार चोवीस त्याचे पण दिवस जवळ आलेत त्याला आम्ही तेरावा नाही त्याला टीममधूनच बाहेर काढणार येणाऱ्या त्याच्या ये निवडणुकीमध्ये एवढं वैभव नायकांनी समजून घ्यावं आता उरलेले जे काय पाच सहा महिने ते आमदारकीची मजा मार तुला तेरावान आहे तुला टीममधूनच येणाऱ्या दोन हजार चोवीस ऑक्टोबरमध्ये बाहेर काढणार